नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. डहाणूतील अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे 13वे राज्य अधिवेशन उत्साहात. 35,000 महिलांची भव्य रॅली, महिला हक्क व शेतकरी प्रश्नावर जोशात चर्चा. डहाणू, 1 नोव्हेंबर 2025. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे जमश 13वे राज्य अधिवेशन आज डहाणू येथे मोठ्या उत्साहात पार पडले. अधिवेशनाच्या प्रारंभी सकाळी तारपा चौक ते पारनाका या मार्गावर तब्बल 35,000 महिलांची भव्य रॅली काढण्यात आली. विविध घोषणांनी आणि फलकांनी सजलेली ही रॅली नंतर प्रभावी सभेत रूपांतरित झाली. या सभेला डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी उपस्थित राहून महिलांशी संवाद साधला. आपल्या भाषणात त्यांनी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तीव्र आवाज उठवला. तसेच महाराष्ट्रातील भ्रष्टाचार, ओला दुष्काळ आणि शेतकऱ्यांच्या हाल अपेक्षा यावर राज्य सरकारला जाब विचारला. त्यांनी मागणी केली की राज्य सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति एकर 50,000 रुपयाची मदत द्यावी. आमदार विनोद निकोले म्हणाले, प्रत्येक निवडणुकीत महिलांना आणि शेतकऱ्यांना आश्वासन देणारे सरकार निवडणूक संपताच त्यांना विसरते. आता महिलांनी आणि शेतकऱ्यांनी आपला आवाज अधिक बुलंद करावा. या अधिवेशनाच्या उद्घाटन सभेला अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा व खासदार कॉम्रेड मरियम ढवळे, राष्ट्रीय सरचिटणीस कॉम्रेड प्राची हातवलीकर, महाराष्ट्र राज्य सचिव कॉम्रेड लहानी दोडा, पालघर जिल्हा अध्यक्ष आणि कॉम्रेड सुनीता सिंगडा, पालघर जिल्हा सचिव उपस्थित होत्या. महिलांच्या मोठ्या प्रमाणावर सहभाग आणि त्यांच्या उत्साहामुळे डहाणू शहरात आज महिला सशक्तीकरणाचा संदेश गुंजला. Palghar Samachar, अरविंद बेंडगा. नमस्कार.
आपण ठरवल्याप्रमाणे वनपट्टा असेल, वरका जमीन असेल, 35 किलो धान्य असेल, आमच्या मुलांच्या पेशावरती असेल, आमच्या मुलांच्या शाळेचे ऍडमिशन असतील, कॉलेजचे ऍडमिशन असतील, हे सर्व प्रश्न घेऊन या पालघर जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयावर येणाऱ्या काळात आपण डहाणू तलासरी ते पालघर ही चाल करणार आहोत आपण आणि त्याच्यामध्ये सर्व प्रश्न सोडवून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही हाक आपण दिलेली आहे. बघूया या सरकारमध्ये किती ताकद आणि किती दम आहे.
बघूया या सरकारमध्ये, या भाजप सरकारमध्ये किती ताकद आहे ते आपण बघूया. सर्व आमच्या भगिनी आज इथे आम्ही काय पैसे देऊन आणले नाही, गाडीचं भाडं देऊन आणले नाही, हे पूर्ण रॅली आणि अधिवेशनाच्या खर्चासाठी कोणी पैसे दिले नाही. या सर्व भगिनींनी, आमच्या भगिनींनी 100-100 रुपये स्वतःच्या कष्टाचे दिलेले आहेत, त्याच्यातून हा कार्यक्रम होतो आहे. हे भाजपवाले जर 500 लोक आणायचे असतील तर यांना हजारो लाखो रुपये खर्च करावे लागतात, ते नाही. म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही स्वतः आमचा खर्च आणणार आहोत आणि म्हणून कोणतीही लढाईची हाक दिली ती यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही भगिनींनो, पण खरंच तुम्हाला एक केंद्रीय कमिटी सदस्य म्हणून पक्षाचा, एक राज्य सचिवमंडळ सदस्य म्हणून आणि या पालघर जिल्ह्यातील डहाणू मतदारसंघाचा तुम्ही दिलेला निवडून दिलेला लाल आमदार म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद आणि लाल सलाम देतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
गेल्या 10-15 वर्षापासून या सगळ्यांनी मिळून संघटनेचं बलकटीने, मेहनतीने, घरात कधी कधी कुटुंबामध्ये कोणाचा तरी मृत्यू झाला तरी 2 दिवसात बाहेर निघून संघटनेच्या कामासाठी लागतात. हे आपल्याला खूप अभिमानाची गोष्ट आहे. हा आपला रास्त अभिमान घेऊन आपण सगळेजण आपल्या जिल्ह्यामध्ये आपली संघटना पुढे नेऊया. तुम्ही शांतपणे माझ्या 2 गोष्टी ऐकल्या. तुम्हाला सगळ्यांना भेटून मी माझी बॅटरी चार्ज करून परत जात आहे. एवढं सांगून मी ते थांबते. इन्कलाब जिंदाबाद.